महाराष्ट्र शासनाच्या वतीने बच्चू कडू यांना जरांगे पाटील यांच्याशी बोलायला पाठवलं, परंतु ती असणारी बोलणी अयशस्वी झाली अशा रीतीचं निरोप आहेत, माहिती आहे. जरांगे पाटील यांच्या निमित्ताने गरीब मराठामधली नेतृत्व उभं राहिलं. श्रीमंत मराठा हा त्याच्यामुळे हादरलेला आहे. शासनावरती एका प्रकारचा दबाव त्या ठिकाणी टाकला जातोय की काही करा आणि ह्याला पोस्टपोन करा अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस शासनाच्या वतीने जे सांगण्यात आलं की चोपन्न लाख नोंदणी ह्या सापडल्या, कुणबी समाजाच्या चोपन्न लाख नोंदणी सापडल्या. आता प्रत्येक घरामध्ये आपण असणाऱ्या चार माणसं त्या ठिकाणी धरली तर एकंदरीत तीन कोटीच्या आसपास कुणबी समाजाची संख्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या ही बारा कोटी असं म्हटलं जातं. मुंबईमध्ये जे आंदोलन होणार आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे. आम्ही असणाऱ्या ओबीसी च्या वतीने जी भूमिका घेतलेली आहे की ओबीसींचं ताट वेगळं आणि हा जो ग गरीब मराठा नवीन वर प्रवर्ग निर्माण करण्याच्या पाठीमागे जे लागलेला आहोत त्याला असणारं वेगळं आरक्षण असावं, ही जी भूमिका आहे या भूमिकेला मला वाटतं सामान्य माणसाने पाठिंबा त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि तो देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी धरतो. दुसरा, जरांगे पाटील यांनी असणारं एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांना झुलवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये, अमुक ह्याच्यामध्ये, कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये अमुक असे जे नाचवणं चाललेलं आहे हे जरांगे पाटील यांनी असणारं लक्षात घेतलं पाहिजे.
लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारचा हात दगडाखाली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आपला हात सहजरित्याने निघावा आणि सत्तेमधला जो गरीब श्रीमंत मराठा आहे त्याला जे वाटते की गरीब मराठ्याला आरक्षण मिळू नये, तो इलेक्शनचीच वाट बघतोय आणि नोटिफिकेशनचीच वाट बघतोय की निवडणुका एकदा लागल्या की आपल्याला काही निर्णय घेता येत नाही, त्याच्यामुळे इलेक्शन होऊ द्या अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा जरांगे पाटील यांना असणारा माझा सल्ला आहे की त्यांनी येत्या लोकसभेमध्ये राजकीय भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. नुसतंच कोणाला तरी पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेता कामा नये. गरीब मराठ्याचा नवीन वर्ग हा जो उभा करायचा आहे हा रस्त्यावरनं जागृती होते, लोकांच्या समोर आपला मुद्दा येतो, पण कायदेशीररित्याने तो असणारा करायचा असेल तर जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी भूमिका घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले पस्तीस वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे, परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेला नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं, एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा गरीब मराठ्याचं वेगळं ताट, आरक्षणाचं वेगळं ताट हे निर्माण करायचं असेल तर जरांगे पाटलांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेच्या संदर्भातलं त्यांनी भूमिका घेतली पाहिजे, जेणेकरून या गरीब मराठ्याचा आवाज जो आज जरांगे पाटील रस्त्यावरती उभा करतात आहेत तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे, तिथेही प्रतिनिधी गेला पाहिजे. आणि या दृष्टीने त्यांचं आंदोलन चालू असताना यावरती सुद्धा ते विचार करतील, त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी त्यांच्याकडून धरते. ते यावरती गांभीर्याने विचार करतील अशी ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो.
आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. पॉझिटिव्हनेस त्या ठिकाणी काही नाही. मी चोपन्न लाखाचे चोपन्न लाखावरनं आपल्याला असताना आकडेवारीने दिले की त्यांच्या आकडेवारीप्रमाणे आपण म्हटलं तर साडेतीन कोटी कुणबी समाज हा फक्त मराठवाड्यामध्ये आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता तेवढी लोकसंख्या मराठवाड्यातली आहे काय हा सुद्धा विचार करणं भाग आहे. आणि पाठिंबा दिलाच आहे आम्ही, म्हणून तर आम्ही असायला गरीब मराठ्याला म्हणतोय की त्यांनी त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, बरोबरीने उभं राहिलं पाहिजे. गरीब मराठा जेवढा ताकदीने जरांगे पाटलाच्या उभे राही पाठीमागे उभे राहतील तेवढेच हा जो श्रीमंत मराठा आहे किंवा माझ्या शब्दामध्ये निजामी मराठा जो आहे तो झुकणार आहे, नाही तर हा निजामी मराठा झुकणार नाही. इलेक्शनमध्ये गेलं पाहिजे काय का शेवटी हा हा निकाल पार्लमेंट लावू शकतं किंवा विधानसभा लावू शकते.
वंचित बरोबर यावं असं तुमचं मागणं आहे.
माझी मागणी काहीच नाही, त्यांनी भूमिका घ्यावी असं आमचं म्हणणं आहे.
तर कोणत्याही सरकारनं आजपर्यंत मराठा आरक्षण दिलं नाही, तर नेमकं त्यांनी जावं तरी कोणाला?
मी म्हणून तर म्हणतोय की त्यांनी स्वतःची स्पेस निर्माण केलेली आहे, एक ताकद निर्माण केलेली आहे. त्यांनी जेवढी स्पेस निर्माण केलेली आहे त्या स्पेसमधनं ते पार्लमेंटमध्ये पोहोचू शकतात याची आम्हाला खात्री आहे. म्हणजे पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचा निकाल त्या ठिकाणी लावता येतो. निजामी मराठा हा सल्ला जरांगे पाटील यांना देणार नाही, कारण त्यांना माहिती आहे की दोन तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत. या दोन तीन महिने आपण असताना काढून घेतले तर पा येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण हे आंदोलन जिरवू शकतो. उरलेली आंदोलनं जिरवली तशी
जरांगे पाटलांनी भूमिका जर स्पष्ट केली आपली तर वंचित त्यांना साथ देणार आहे का लोकसभेत?
त्यांची भूमिका तर येऊ द्या, मग त्याच्यावरती आम्ही बोलू.
मराठा या निमित्ताने.
माझं म्हणणं असं आहे की फायदा मी लो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी फायदा तोटा कधी बघत नाही, पण ज्या ज्या प्रश्नासाठी मी लढतोय त्या प्रश्नाला मला जर स्वरूप द्यायचं असेल, आकार द्यायचा, सोडवायचा असेल तर मी पार्लमेंट इथे असणाऱ्या ठेकेदारी जी पद्धत चाललेली आहे ती राजकीय बंद व्हावी.
पण येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब आणि जरांगे पाटील सोबत दिसतील?
त्यांच्या भूमिकेवरती अवलंबून आहे.
म्हणजे जर बाळासाहेब जर महाविकास आघाडी जर नाही गेले आणि जर शिवसेनेसोबत नाही राहिले तर मग वंचित आणि जरांगे हे सोबत दिसतील आम्हाला?
जरांगेची भूमिका ते येऊ द्या. तुम्ही अगोदर शेतीच केली नाही तर गहू निघणार असं सुरुवात केलेलं आहे, काय करणार त्याला?